शेतकरी बंधूंनो नमस्कार. हरिष्ठा ॲग्रोलाईफच्या टेस्टिमोनियलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी संदीप वाघ, एरिया मॅनेजर, Harista Agrolife Private Limited. आज आपण आलो आहे श्री विलास पवार, गाव मालेगाव, देवगाव रंगारीजवळ, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या मोसंबी पिकाच्या प्लॉटमध्ये. सदरील जो प्लॉट आपल्या पुढे आहे, या पिकामध्ये मागच्या मृग बहाराचं आणि चालू असणाऱ्या आंबिया बहाराचं नियोजन आपण करतोय. तर या बहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रॉब्लेम्स असतात, जसं की न्यूट्रिशनल मॅनेजमेंट, क्रॉपचं वॉटर मॅनेजमेंट असेल किंवा आंतरमशागत, तणनाशकाचा अतिरेकी वापर, या सगळ्या गोष्टींचं एकंदरीत नियोजन करून सदर बाग आपण डेव्हलप करतोय. तर या बागेमध्ये आपण भाऊकडून जाणून घेऊ की आमच्या भाऊ नमस्कार.
नमस्कार.
या बागेमध्ये ज्यावेळेस हरिष्ठा ॲग्रोलाईफचं नियोजन तुम्ही घेणं चालू केलं, त्याच्या अगोदर काय एकंदरीत परिस्थिती होती या बागेची?
काय व्हायचं, म, पिवळेपणा जो होता तो मग याच्यात अं, पानाचा आणि ते तो पण जास्त होता आणि जे ड्रॉपिंग आहे आपल्या याच्यामध्ये गुंडीमध्ये ते जास्त व्हायचं.
हम्म. फळांचं ड्रॉपिंग आणि पिवळेपणा, फळांचं ड्रॉपिंग व्हायचं आणि झाडावरती पिवळेपणा असायचा.
सेटिंग, हां, आणि सेटिंग, हां, सेटिंग सेटिंग जी आहे ते लवकर व्हायची नाही.
त्यानंतर सेटिंग झालेला जो माल आहे याच्याबद्दल काय? अच्छा
पण आज अं, म एक फवारणी घेतली आणि पहिले बेसल डोस पण टाकलेले आहे.
अच्छा. तर याचा जो आपण <clears throat> Basel डोसचं नियोजन केलं, या बेसल डोसमध्ये तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट हरिष्ठा ॲग्रोलाईफचे वापरले?
त्याच्यामध्ये बरेच ते किट राहतं त्याच्यामध्ये. अं, हा, Nutri Basal kit वापर.
Nutri Basal kit, याच्यामध्ये सहा पाकिट तुम्हाला मिळतात.
हा,
त्यानंतर जो Dazo टाकला होता का तुम्ही? Dazo Dazo टाकला.
Dazo Dazo पण टाकलं.
आणि याच्यासोबत जे काही एन पी के फर्टिलायझर असतात, दहा सव्वीस बारा बत्तीस, पिकाच्या स्टेजनुसार आपण हे सगळं मिक्स करून पर एकर आपण तो बेसल डोस याचा भरला होता.
हां, हो हो.
मग हा बेसल डोस भरल्याच्या नंतर किती दिवसांनी तुम्हाला रिझल्ट दिसायला लागले आणि काय रिझल्ट तुम्हाला जाणवले?
आता समजा तो डिसेंबरच्या आसपास भरला होता आम्ही बेस Basal dose.
अच्छा. हम्म.
आता अं, फेब्रुवारी समजा, तर आतापर्यंत दिसायला लागले ते रिझल्ट. सेटिंग सेटिंग बऱ्यापैकी झालेली.
आणि पिकाच्या याच्यामध्ये हिरवेपणा डेव्हलप होतोय.
हा, हिरवेपण आहे पण.
जर का आपण पिकाची सेटिंग बघायला गेलो तर प्रत्येक प्रत्येक ठिकाणी तुम्हाला झाडाच्या ज्या गुंड्या असतात ह्या पूर्णपणे डेव्हलप होऊन झाडावरती आंब्या बहाराचं सेटिंग या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. भाऊ, आपण फवारणीमध्ये काही एक फवारणी पण तुम्हाला लास्ट टाइम दिली होती, कोणते कोणते प्रोडक्ट आपण फवारणीमध्ये फवारले?
त्याच्यामध्ये ऑलराऊंडर आहे, नोटीस होतं एक औषध आणि टोनर टोनर एक होतं.
टोनर एक असेल. टोनर हा जो आहे हा बायोस्टिम्युलंट सेगमेंटला काम करतो. यामध्ये तुमच्या पिकाला तयार झालेली जी एनर्जी आहे ही पूर्णपणे एनर्जी कन्व्हर्ट करून फुलांसाठी आणि फळांसाठी ती वापरल्या जाते. याचं काम आहे झाडावरही जास्त प्रमाणात फुलं आणणं, त्यांचं ड्रॉपिंग थांबवणं आणि फुलांना फळांमध्ये घेऊन जाणं.
परत ऑलराऊंडर किट हा जो कन्सेप्ट आहे यामध्ये तुम्हाला एकंदरीत कीटकनाशक बायोलॉजिकल सेगमेंटचं, बुरशीनाशक बायोलॉजिकल सेगमेंटचं आणि पिकाला मिळणारा जे काही सप्लिमेंट आहे ते तुम्हाला एकत्रितपणे मिळालं. म्हणून आपण ज्यावेळेस टोनर आणि ऑलराऊंडर किट एकत्रितपणे स्प्रे करतो तर पिकावरती तुम्हाला फुला फळांचे सेटिंग प्लस पिकावरती असणारे जे काही बुरशी आणि किडींचे प्रादुर्भाव आहेत हे पूर्णपणे क्लिअर होतात. आणि टोनर हा पिकामध्ये गेल्याच्या नंतर मधमाशीला लागणारा जो रस आहे या रसाला आकर्षित करण्याचं काम करतो. या प्लॉटमध्ये मधमाशीची काय पोझिशन आहे, मधमाशी काही दिसते तुम्हाला किंवा इथून अगोदर काही दिसली?
नाही, सध्या तर नाही. आता आता झालं तिचं कामच झालं जवळपास.
म्हणजे सेटिंगचं होऊन गेलं आपलं कंप्लीट.
सेट सेटिंगचं होऊन गेलं.
म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच, तुमच्या पिकामध्ये फळांचं सेटिंग झालं याचा अर्थ मधमाशी तिचं काम करून गेली.
गेली.
भाऊ, या हरीस्टा ॲग्रोलाईफचे जे प्रोडक्ट्स आहेत या प्रोडक्ट वापरून आणि आमच्या कंपनीचं जे नियोजन तुम्ही घेत आहे हे सगळं करून तुमचा काय फीडबॅक आहे, काय तुमचा प्रतिसाद आहे?
नाही, चांगलं आहे, चांगल्यापैकी. आणि अं, पहिले जे तणनाशक वापरायचो आम्ही ते तणनाशक कमी केलं.
अच्छा, आंतरमशागत बी तुम्ही बंद केली
हो, जवळपास बंदच आहे समजा.
आणि पाण्याचं नियोजन बी तुम्ही व्यवस्थितपणे करताय.
हो, ठिबकद्वारेच समजा.
ठीक आहे, ठीक आहे भाऊ, तुम्ही तुमचा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.